मित्रांनो, आज मी तुम्हाला robin sharma यांचे पुस्तक the 5 AM Club यामधून 3 गोष्टी सांगणार आहे. पहिली ही की सकाळी 5 वाजता उठण्याचे काय फायदे आहेत. दुसरी ही की तुम्ही सकाळी 5 वाजता उठले जरी तरी उठून करणार काय, म्हणजेच सकाळच्या काही चांगल्या सवयी ज्या तुम्हाला एक चांगल्या व्यक्तीमध्ये बदलू शकतात. तिसरी गोष्ट ही की कसे तुम्ही या सवयींना तुमच्या आयुष्याचा भाग बनवू शकतात, तेही त्यांना अर्धवट न सोडता. पण त्याआधी मी काही गोष्टी तुमच्यासोबत क्लिअर करू इच्छितो. पहिले माझ्याबद्दल बोलूया. काय मी सकाळी 5 वाजता उठतो का? तर नाही, मी सकाळी 5 वाजता नाही उठत. तर मग मी तुम्हाला सकाळी 5 वाजता उठण्याचे ज्ञान का देतोय? कारण की मी तुम्हाला the 5 AM Club या पुस्तकाची समरी सांगत आहे, ज्यांचा मेन मेसेजच सकाळी 5 वाजता उठण्यापासून सुरू होतो. सोबतच मी काय करतो हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेन. तर काय सकाळी 5 वाजताच उठणे गरजेचे आहे? पुस्तकाच्या हिशोबाने तर गरजेचे आहे, पण माझ्या हिशोबाने तर तुम्ही 4 वाजता पण उठू शकता, 4:30 वाजता पण उठू शकता आणि 5ला पण उठू शकता. तर मेन पॉईंट हा आहे की सकाळी लवकर उठले पाहिजे. आणि का लवकर उठले पाहिजे याचे खूप चांगले आणि वैज्ञानिक कारण लेखक सांगतात. ते आहे की सकाळच्या वेळी आपल्या मेंदूचा प्रीफ्रंटल कॉर्टेक्स काम करत नसतो. हा आपल्या मेंदूचा तो भाग आहे जो विचारपूर्वक निर्णय घेण्याचे काम करतो. त्यामुळे सकाळच्या वेळी आपण जास्त विचार करू शकत नाही, ज्यामुळे आपला मेंदू टेन्शनपासून दूर राहतो आणि आपण खूप चांगल्या मूडमध्ये असतो. लेखक robin sharma बोलतात की सकाळी 5 ते 6 वाजेपर्यंतचा हा जो 1 तास आहे हा आपला विक्टरी तास असतो. पण जर तुम्ही तुमच्या दिवसाची सुरुवातच तुमच्या सोशल मीडिया अकाउंट चेक करण्यापासून करणार तर तुमचा हा विक्टरी तास हा अपयशी तास बनून जाईल. अनफॉर्च्युनेटली बहुतेक लोक ही असंच तर करतात आणि मग चांगले रिझल्ट नाही मिळाले तर ते त्यांच्या नशिबाला दोष देतात. जगातल्या कोणत्याही यशस्वी व्यक्तीला बघा, तो कधीच नाही बोलणार की मी आठवड्यातून 2 वेळा मूवी बघायला जात होतो, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर पण वापरायचो आणि पबजी पण खेळायचो आणि शेवटी नशिबाला पण दोष द्यायचो. बघा आता हे सर्व करता करता मी किती यशस्वी व्यक्ती बनलो. ठीक आहे, बस आता मी तुम्हाला खूप टोमणे मारले. आता मुद्द्यावर परत येऊया की त्या व्हिक्टरी तासामध्ये नेमके करायचे काय आहे. या 1 तासात तुम्हाला 20-20-20 रूल वापरायचा आहे. या 1 तासामध्ये कोणत्याही प्रकारचे डिस्ट्रॅक्शन नाही झाले पाहिजे. त्यामुळे सर्वात पहिले आपला फोन बंद करा. तसाही रात्री 2-2 वाजेपर्यंत त्याला वापरता तर तो सुद्धा थकून जातो. तर फोन बंद करा. या 1 तासात कोणतेही डिस्ट्रॅक्शन नाही पाहिजे.
तुम्हाला या 1 तासाला 20-20 मिनिटाच्या 3 भागात विभागायचे आहे. पहिल्या 20 मिनिटात तुम्हाला व्यायाम करायचा आहे. साधा सोपा नाही करायचा आहे, तर असा व्यायाम करायचा आहे ज्यामुळे घाम निघेल. तुम्ही रनिंग करू शकता. घाम निघाल्याने आपल्या शरीरातून कार्टिसोल नावाचा हार्मोन निघून जातो, ज्यामुळे आपला तणाव कमी होतो. या व्यतिरिक्त घाम निघाल्याने आपल्या शरीरात BDNF नावाचे प्रोटीन तयार होते, ज्यामुळे आपल्या मेंदूच्या सेल्स तयार होतात. तर व्यायामामुळे आपल्याला आनंदाची अनुभूती होते आणि आपला मेंदू पण शार्प होतो. पण काय करणार, इथे कोणाला व्यायाम करायला आवडते? यानंतरच्या 20 मिनिटात तुम्हाला एकदम शांततेत बसून त्या गोष्टींसाठी तुम्हाला आभार व्यक्त करायचे आहेत ज्यांच्या असल्यामुळे तुमचे आयुष्य आनंदी आहे. यासोबतच तुमचे प्लॅन आणि तुमच्या ध्येयावर फोकस करायचे आहे. हा विचार करा की आजच्या दिवसात तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचे काय आहे आणि कशा प्रकारे तुम्ही ते पूर्ण कराल. हा विचार कराल की तुमचे ध्येय काय आहे आणि तुम्ही त्याच्यापासून अजून किती दूर आहात. या सर्व गोष्टींना तुम्ही एक डायरीमध्ये लिहून काढा. ध्येय लिहून काढल्याने त्याचे पूर्ण होण्याची संभावना जास्त वाढते. त्यामुळे ध्येय नक्की लिहा. जगात खूप कमी असे लोक आहेत जे त्यांचे ध्येय लिहितात आणि त्याच खूप कमी लोकांना जग यशस्वी व्यक्ती या नावाने ओळखते. शेवटच्या 20 मिनिटात तुम्ही तुमचे नॉलेज वाढवा. काही पुस्तके वाचा. तुम्ही बिझनेसची पुस्तके वाचू शकता, मोटिवेशनल आणि इन्स्पिरेशनल पुस्तके वाचू शकता, बायोग्राफी वाचू शकता. अशी पुस्तके वाचा जे तुम्हाला पहिल्यापेक्षा जास्त उत्कृष्ट बनवतील. तर या 1 तासात तुम्ही ही सर्व कामे करून तुमच्या मेंदूमधून निगेटिव्ह भावना आणि तुमच्या शरीरातून निगेटिव्ह केमिकल बाहेर काढू शकता. आता जरा हा विचार करा की जर तुम्ही हे रोज केले तर पुढच्या 5 वर्षात तुम्ही कुठे असाल? आता बघा, मी हे तिन्ही काम करतो, पण बस फरक एवढाच आहे की मी सकाळी 5 वाजता नाही तर थोडा लेट उठतो आणि यूट्यूबवरच्या सर्व क्रिएटर लोकांची हीच अवस्था आहे. तर मी पण प्रयत्न करेन सकाळी 5 वाजता उठण्याचा आणि तुम्हीसुद्धा करा. या पुस्तकातील सर्व नियम आणि सिद्धांत मला हेल एलरॉड यांचे पुस्तक the miracle morning याच्याशी खूप संबंधित वाटले. खास करून हा 20-20-20 rule. The miracle morning या पुस्तकाच्या समरीची व्हिडिओ मी आधीच बनवली आहे, त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सोबतच या दोनही पुस्तकांची ॲफिलिएट लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जर ही पुस्तके वाचायची असतील तर तिथे जाऊन तुम्ही ते विकत घेऊ शकता आणि तुमचे नॉलेज वाढवू शकता. ही पुस्तके तुमच्या खूप उपयोगी येतील. जेव्हा कधी आपण एखादी नवीन सवयीची सुरुवात करतो तेव्हा जास्त दिवस त्या गोष्टीवर नाही टिकून राहत. याचा सर्वात सोपा मार्ग हा आहे की तुम्ही एक पार्टनर शोधा, दोघेही एकमेकांना चॅलेंज करा हा 20-20-20 रूल पुढील 1 महिनाभर फॉलो करण्याचे, कारण की 1 महिन्यात हा रूल आरामात तुमच्या सवयीत सामील होऊन जाईल. तुम्ही ही व्हिडिओ त्याच्यासोबत शेअर करून त्याला समजावू शकता आणि त्याला बोला की आहे का हिंमत, बोल.
तर मित्रांनो, खूप कमी शब्दात मी तुम्हाला या पुस्तकाचा एक पार्ट सांगितला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच पुस्तकातून 4 इंटिरियर एम्पायर सांगेन. तर आत्ताच घंटीचे बटन दाबून टाका, नाहीतर त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला नाही येणार. मग परत बोलू नका की सांगितलं नाही म्हणून. मी अपेक्षा करतो की तुम्ही न सांगता लाईक बटन प्रेस कराल, कारण की तुम्ही खूप इंटरेस्टिंग आहात. असेच वाचत, शिकत आणि पुढे जात राहा. Thanks for watching. नमस्कार.